या युवतीला, या बालिकेला या ठिकाणी मी निमंत्रित करतो. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये तिचं स्वागत आपण करूया.
थोड्याच वेळापूर्वी मी व्याख्यान केलं. खर तर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा अण्णाभाऊ साठे यांना मी Priya Napte विनम्र असं अभिवादन करते. खर तर या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलं आहे ते डी एस एस. खर तर आमचे दादासाहेब सोनवणे सर येथे उपस्थित आहेत. खर तर आजच्या या नादान समाजाला अण्णाभाऊ हे जयंती आणि पुण्यतिथी व्यतिरिक्त कधी कळालेच नाही. बरोबर ना सर? आजच्या या समाजाला अण्णाभाऊ हे जयंती आणि पुण्यतिथी व्यतिरिक्त कधी कळालेच नाही. खर तर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावर जर खरं कोण काम करत असेल तर ते आमचे दादासाहेब सोनवणे सर आहेत. जवळच त्यांचं ऑफिस देखील आहे. दर महिन्याला व्याख्यानाच्या कार्यक्रमाचे आयोजन ते करतात आणि समाजाला प्रबोधन करण्याचं काम ते इथे करत आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. खर तर आता या मंचावरती भरपूर वक्त्यांनी आपले विचार मांडले, आपली मतं व्यक्त केली. खर तर मुक्ता साळवे आपल्या निबंधात म्हणतात, जाती धर्माला त्या विरोध करतात, परंतु आजचा हा समाज जाती धर्मातच अडकलेला आहे. जाती धर्मालाच चिटकून हा समाज बसलेला आहे. मैं आप सबको बताना चाहती हूँ कि आज का भारत का युवा अरे इतना वीर है कि मंदिर मस्जिद के लिए खून तक बहा सकता है, लेकिन कायर इतना है कि जो रोजगारों के मुद्दों पर सवाल तक नहीं उठाता. अरे एक तथ्य यह भी है कि हमारे pass Rafale है, लेकिन गरीबों के घरों में राशन नहीं. गांव और शहर की बेटियां अपना नाम रोशन करने के लिए, खेल के माध्यम से अपना नाम रोशन करने के लिए अखबारों में आना चाहती है, लेकिन सुनने में आती है उनकी सिसकियां. अरे मणिपुर की घटना को देखा जाए तो मुझे दुखद शब्दों में कहना पड़ता है कि दुनिया में दुनिया में भारत ऐसा अकेला देश है जिस देश में मिट्टी की बनी हुई औरत को कपड़े पहनाकर देवी कहा जाता है, नमन किया जाता है और जिंदा औरत को निर्वस्त्र कर सड़कों पर घुमाया जाता है.
क्या अभी भी लगता है हम स्वतंत्र हैं? खर तर अण्णा भाऊ म्हणाले होते, जग बदल घालून घाव सांगून गेले मजरी मरावं. त्यांनी आपणा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालायला लावले, परंतु आपण जाती धर्मात अडकलेलो आहोत आणि अण्णा भाऊंनी सांगितलेलं ते वाक्य आपण विसरून गेलेलो आहोत. फक्त जयंती निमित्त, पुण्यतिथी निमित्त एकत्रित येतो, अभिवादन करतो, जय लहुजी म्हणतो, अण्णाभाऊ साठे यांची घोषणा देतो आणि पुढच्या दिवशी त्यांना विसरून जातो. खर तर आपण सर्वांनी आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्त संकल्प करायचा आहे की आपण अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहुजी वस्ताद साळवे, महात्मा ज्योतिराव फुले व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारावर चालूया आणि या महापुरुषांचं राहिलेलं काम आपण पूर्ण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, देशास लोकशाही राज्यघटना अर्पित करताना ते म्हणाले होते, पहिले राजा राणीच्या पोटातून जन्म घ्यायचा, तो आता सर्वसामान्याच्या मताने मतपेटीतून घेईल. परंतु आता आले आहेत ईव्हीएम मशीन. खर तर या ईव्हीएम मशीनने लोकशाहीचा घात केला आहे. बाबासाहेब म्हणाले होते, गुन्हेगार वह होता है जो गुन्हा सहत आहे, आणि आज आपण तेच करत आहोत. आशा करते की आपण सर्वजण या गोष्टीवर विचार कराल आणि या महापुरुषांच्या विचाराशी प्रामाणिक राहून काम कराल. नाही तर लोक भरपूर व्याख्यान देतात परंतु काम कोणीच करत नाही. आणि आज दादासाहेब सोनवणे सरांचं वय काय, तरी ते महापुरुषांच्या विचारासाठी झटतायत, काम करतायत. त्यांच्या या कार्याला माझा सलाम आहे. आणि माझी आपणा सर्वांना विनंती आहे की पुन्हा एकदा आपण सर्वांनी जोरदार घोषणा द्यायच्या आहेत. देणार ना? जोरात आलं पाहिजे आवाज. आणि अण्णाभाऊ साठे हे भारतरत्न आहेत, परंतु त्यांना भारतरत्न मिळाला पाहिजे तर आपण सर्वांनी एकदा जोरदार घोषणा द्यायची. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा. आवाज काहीच येत नाहीये. दादांना म्हणतात आवाज काहीच येत नाहीये. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लहुजी वस्ताद साळवेंचा, मुक्ता साळवेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. व मी आपणा सर्वांना आणखीन एक गोष्ट सांगू इच्छिते की अण्णाभाऊ साठे यांची जयंती असेल तर मातंग मांग लोकच असतात. अण्णाभाऊ साठे का का फक्त या लोकांचेच आहेत का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का फक्त बौद्धांचेच आहेत का? महात्मा ज्योतिराव फुले हे फक्त माळ्यांचेच आहेत का? तर असं नाही, ते आपणा सर्वांचे आहेत. म्हणून आपण सर्वांनी त्यांना अभिवादन करायचंय. आणि तुम्हा सर्वांना माझा सस्नेह जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. आणि सर्वांनी जोरदार घोषणा द्यायची, अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळालाच पाहिजे. आवाज का नाही येते? पाठीमागे ताई झोपले बहुतेक आमच्या. जोरात घोषणा द्यायची, अण्णाभाऊ साठे साठे यांना भारतरत्न मिळालाच पाहिजे. सर्वांना माझा जय भीम, जय शिवराय.
शब्बास प्रिया, अशा युवती तयार झाल्या पाहिजेत. लहुजींबद्दलचं ज्ञान त्यांनी सांगायला पाहिजे, अण्णाभाऊ साठेंचं ज्ञान त्यांनी सांगायला पाहिजे, त्यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. अतिशय सुंदर अशी मांडणी तिने केलेली आहे. यानंतर विविध पक्ष, संघटना, संस्था यांच्या वतीने अण्णाभाऊंना वंदन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी लाखोच्या प्रमाणात या ठिकाणी जनसमुदाय लोटलेला आहे. सकाळपासून मी सुरुवातीलाच पोलीस बांधवांचं, शासकीय कर्मचाऱ्यांचं, स्वच्छता दूतांचं या ठिकाणी दलित स्वयंसेवक संघ अण्णाभाऊ साठे स्मारक संस्था व पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने हार्दिक आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी आम्ही जास्त वेळ न दवडता अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त दलित स्वयंसेवक संघ व अण्णाभाऊ साठे स्मारक संस्थेच्या वतीने व्याख्यान आयोजित केलेलं आहे आणि आमच्या कार्यक्रमाची, प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात ही
खर तर आजच्या या नादान समाजाला अण्णाभाऊ हे जयंती आणि पुण्यतिथी व्यतिरिक्त कधी कळालेच नाही. बरोबर ना सर? आजच्या या समाजाला अण्णाभाऊ हे जयंती आणि पुण्यतिथी व्यतिरिक्त कधी कळालेच नाही. खर तर.
जय लहुजी.